अभिषेक घोसाळकर ठाकरे गटाचे नेते म्हणून ज्यांची संपूर्ण महाराष्ट्रात ओळख होती, असे घोसाळकरांची काल गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. काल संध्याकाळी सातच्या सुमारास त्यांच्याच मित्रानं मॉरिसने मैत्रीच्या विश्वासात फसवलं आणि घात केलाय. ही सगळी घटना ऐकून संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली आणि सर्वच जण सुन्न झाले. पूर्ववैमनस्यातून अभिषेक घोसाळकरांची गुंड मॉरिसनी हत्या केली आहे आणि नंतर स्वतःलाही संपवलंय. या घटनेनंतर सगळ्यांचं मन सुन्न झालंय. आज त्यांच्या निवासस्थानी त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहे. उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेच्या पत्नी रश्मी ठाकरे सोबतच खासदार संजय राऊत हे या ठिकाणी अंत्यसंस्काराला दाखल झालेले आहे. आणि हे दृश्य आपण या ठिकाणी पाहतो आहे. उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, खासदार संजय राऊत सोबतच शिवसेनेचे इतर नेते देखील अभिषेक घोसाळकर यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहे. अभिषेक घोसाळकर यांच्यावर आज अंत्यसंस्कार होणार आहे आणि आपण हे थेट दृश्य पाहतोय. उद्धव ठाकरे यांचं संपूर्ण कुटुंब, आदित्य ठाकरे असेल, रश्मी ठाकरे असेल, हे देखील सध्या आता उद्धव ठाकरे सोबतच अभिषेक घोसाळकर यांच्या कुटुंबियांची भेट घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कालच्या या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात एकच धक्का बसला. बिहारनंतर आता महाराष्ट्राचा नंबर लागतो की काय असा सवाल देखील आता सर्वांनाच पडायला लागलाय. अभिषेक घोसाळकर मॉरिसच्या मैत्रीच्या विश्वासात फसले आणि त्यांचा घात झाला. साधारण पाच गोळ्या अभिषेक घोसाळकर यांच्यावर मारल्या आणि त्यानंतर घोसाळकर यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलाय. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक म्हणून अभिषेक घोसाळकर यांचा यांची ओळख आहे. अटक होण्यामागं ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांचा हात आहे अशी शंका मॉरिसला होती. मॉरिसवर अनेक गुन्हे दाखले, बलात्काराचे अनेक त्यांच्यावर गुन्हे दाखले, मात्र मला बलात्काराच्या केसमध्ये अभिषेक घोसाळकर यांनीच अडकवलंय हाच राग मनात ठेवून घोसाळकरांची मॉरिसनं हत्या केली आहे. आणि हे दृश्य आपण या ठिकाणी पाहतो आहे. उद्धव ठाकरेंचं कुटुंब सध्या अभिषेक घोसाळकर यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी दाखल झालं आहे.